नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी चांदवड तालुक्यातून भाटगाव या गावातून शिवकृपा कृषी सेवा केंद्र या नावाने माझं शॉप आहे. मी गेल्या वर्षी बऱ्याच कंपन्यांचे कांदे विकले गेले, तर त्याच्यामध्ये मी Ardour Seedsचा सुप्रीम सिलेक्शन हा कांदा विकला. शेतकऱ्यांना याचा फायदा असा झाला की शेतकऱ्यांनी शेतात टाकल्यानंतर याचं जर्मिनेशन चांगलं झालं, त्याच्यानंतर कांद्याची साईज चांगली झाली, रोगप्रतिकार शक्ती चांगली होती, त्याच्यानंतर कांद्याची चकाकी, कलर हे सगळे अति उत्कृष्ट होते. याचा फायदा असा झाला की तो कांदा मार्केटला गेल्या कंपन्यांच्या कांद्यापेक्षा एक नंबरने विकला गेला. झालं लासलगाव झालं, चांदवड झालं, पिंपळगाव झालं, इकडे उमराणं, सौंदाणं, इकडे या मार्केटमध्ये एक नंबरने विकलेला कांदा आहे. गेल्या वर्षी आपण गेल्या वर्षी या कंपनीत भरपूर कांदा विकला, इतर कंपन्यांचा विकला, पण शेतकऱ्यांना या कंपनीकडनं शेतकऱ्यांना जास्त कांद्याचं उत्पादन झालं, चांगला भरभरून पैसा मिळाला. त्याच्यामुळे आपण शेतकऱ्यांना अशी विनंती करतो की याही वर्षी शेतकऱ्यांनी हा कांदा टाकावा, यातून भरभरून पैसे कमावं. अं, गेल्या वर्षी गेल्या सीझनमध्ये आपण या कंपनीचा जो कांदा विकला त्या फार्मरच्या आपण शेतावर जाऊन व्हिजिट केली, कांद्याची साईज, कलर वगैरे शेतकऱ्याचं जे पाहायला भेटलेलं समाधान अति उत्कृष्ट होतं. लोकांनी आवर्जून हाच कांदा लावावा ही आपण विनंती करतो आणि पुढील उत्पादन वाढवावं ही अपेक्षा ठेवून आपण सहकार्य करू लोकांना. या याच कंपनीचे जर बियाणे लागत असतील शेतकऱ्यांना तर शेतकऱ्यांनी आपल्याशी संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास चाळीस पंचेचाळीस बेचाळीस. धन्यवाद.